रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांना कुठेतरी आसरा मिळावा, गाय, वासरू आदी जनावरांचे ऊन, पाऊस, हिवाळा, वादळवाऱ्यापासून संरक्षण व्हावे, अन्न पाण्यावाचून त्यांचे मृत्यू होऊ नये या दृष्टिकोनातून संस्कृतीचे संवर्धन संरक्षण करत सामाजिक बांधिलकी जपत शिव संस्कृती गोवर्धन व पर्यावरण सामाजिक संस्थेच्या वतीने गुढीपाडवा या हिंदू धर्मातील पवित्र सणाच्या शुभमुहूर्तावर उरण तालुक्यातील द्रोणागिरी नोडमधील सेक्टर 51A स्मशानभूमीजवळ येथे गोशाळेचे सर्व संचालकांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. सकाळी 7 वाजता प्रसिद्ध उद्योजक तथा संस्थेचे उपाध्यक्ष कैलास म्हात्रे व भावना म्हात्रे यांच्या हस्ते गोठ्याचे पूजन झाले. तदनंतर संस्थेचे अध्यक्ष जगजीवन भोईर, सुरेखा भोईर यांनी गुढी उभारून गुढीचे व गोठ्यातील गाय वासरूचे पूजन केले. या प्रसंगी शिवसंस्कृती गोवर्धन व पर्यावरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जगजीवन भोईर, उपाध्यक्ष कैलास म्हात्रे, सेक्रेटरी प्रदीप नाखवा, खजिनदार नितीन ठाकूर, संचालक दीपक ठाकूर, जीवन म्हात्रे, समीज पाटील, विठ्ठल ममता बादे, प्रतीक पाटील, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ भोईर, भारत काटे, दीपक पाटील, शिवकुमार मढवी, सुरेखा भोईर, भावना म्हात्रे, भावना भोईर, स्वप्नील कवळे, अजय राजे भोसले, अनिरुद्ध महेश म्हात्रे, गोसेवक काशीनाथ वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला नेहमीच रस्त्यावर जाताना आपल्याला दिसतात मोकाट काही गाई गुरं फिरत असतात. काही मोकाट गाई गुरे कचरा वगैरे खाताना दिसतात किंवा असं. तर माझ्या मनात आलं यांच्याचबद्दल आपल्यासाठी काम केलं पाहिजे, कारण सर्वच कुठल्या ना कुठल्या फील्डमध्ये काम करतात, पण ही वेगळी फील्ड आहे. आज आपल्याला माहीत आहे की हे जे आपली गाई गुरं प्रत्येकाच्या घराघरात असायची, गोठे असायचे, प्रत्येक घराला एक गोठा असायचा. परंतु हे शहर वसल्यानंतर सर्व गाई गुरांचं जे हे होतं ते मोकाट सोडली. त्यांना चारा पाणी नसल्यामुळं सर्व ग्रामस्थांनी त्यांना मोकाट सोडले. मग त्यांचं आता कोणीतरी वालीवारीस पाहिजे किंवा त्यांचं पालनपोषणाची जबाबदारी आपली आहे, कारण आमच्या एका पिढीने त्यांचं पालनपोषण केलेलं आहे आमच्या आईवडिलांनी वगैरे. पण आज आमची जेव्हा वेळ आलेली आहे, त्यांची पण हे लहान गोजी वगैरे आहेत, मग त्यांचे पण गाईगुरांच्या पण पिढ्या चालू आहेत, मग त्या मोकाट फिरू नये, त्यांचं व्यवस्थित संगोपन व्हावं म्हणून या उद्देशाने ही एक आपण संस्था निर्माण केलेली आहे. शिवसंस्कृती गोवर्धन पर्यावरण व सामाजिक संस्था अशी एक संस्था निर्माण केली आणि याच्यासाठी कोणी सदस्य होऊ शकता. 500 रुपये ऑनलाईन पाठवल्यानंतर तो हयात सदस्य सभासद होऊ शकतात. आणि एक ही चळवळ आहे. ह्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपल्याला सगळीकडे ती चळवळ न्यायची आहे. प्रत्येक गावागावात ही चळवळ न्यायची आहे, कारण सगळ्या गावामध्ये मोकाट गुरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ही आपल्या आता तुम्हाला कल्पना आहेच की शुद्ध दूध आपल्याला मिळत नाही, कारण हे अशुद्ध भोजन करत असतात. मग आपल्या बालकांना वगैरे चांगलं सुदृढ बालक निर्माण करण्यासाठी शुद्ध दुधाची आवश्यकता आहे. मग प्रत्येक गावात सामुदायिक पद्धतीने जरी गोठे निर्माण केले आपण आणि तो दूध दुभता नवजात बालकांना दिला तर ते सुदृढ बालक तयार होतील. हा एक मोठा उद्देश आहे याच्यामागे, की जेणेकरून जी नवीन पिढी निर्माण होईल त्यांना चांगलं दूध किंवा शारीरिक आरोग्य राखता येईल. हा एक आपला मुख्य उद्देश आहे.
Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.